जर देवानं शब्द दिलेला आहे, जिथं जिथं माझे भक्त माझं गुणगान गातात तिथं माझी हजेरी असते. म्हणजेच आता जळगावमध्ये कीर्तन चालू आहे म्हणजे पंढरपुराच्या मालकाची कीर्तनात हजेरी आहे. जर पंढरपुराचा मालक जळगावमध्ये कीर्तनाला हजेरी लावतोय, माझा विश्वास असा आहे, जर पंढरपुराचा मालक इथपर्यंत येऊ शकतो तर माझ्या कान्हादेशाची देवी आलेलीच असेल. मग ती कानुबाई असेल, इकडे आपली जळगाव जिल्ह्यातली मनुदेवी असेल किंवा तिकडे नाशिक जिल्ह्यातली सप्तशृंगी असेल. विश्वास आहे देवी नक्की आलेली आहे. आणि जर देवी आलेली असेल तर मला सांगायला आवडेल, देवीचं स्वागत करायला आवडेल. ए अरे दिनबाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. अरे दिनबाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. हो आई खेळत आली या मायला कुशाल खेळू द्यावा, खेळत आली या मायला कुशाल खेळू द्या. अरे बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. अरे बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. हो माय खेळत आली या मायला कुशाल खेळू द्या. आई खेळत आली या देवीला कुशाल खेळू द्या. जे लोक तुकोबारायांना तुकाराम शेठ म्हणत होती तेच लोक तुकोबारायांना बघून म्हणत होते, ऐ तुक्या अरे कुणाका चाललाय? तुकोबाराय म्हणतात पासष्ट लाखाच्या बोजाखाली दाबावलेले लोक, जोवर माझ्याकडे पैसा अडका होता तोवर तुकाराम शेठ म्हणणारी लोक आज तुक्या म्हणायला लागली. देवा अरे काय प्रसंग आणून ठेवला. पण तुकोबाराय म्हणतात समाजाशी मला घेणं देणं नाही, देवा मला तुझी भेट घ्यायची, तुझं दर्शन घ्यायचं. माझे तुकोबाराय चालायला लागली. पुन्हा बारक्या पोरांनी बघितलं, लहान लहान लेकरं होती, त्या लेकरांनी तुकोबारायांना बघून हाक मारली, म्हणले ऐ तुक्या अरे कुणाका चालला? तुकोबाराय म्हणतात बाप्पा शानली माणसं जाऊ दे, ही बारकी पोरं पण तुक्या म्हणायला लागली. देवा काय प्रसंग आणून ठेवला. म्हणजे बस समाजाकडनं अपेक्षा तरी काय ठेवायची? देवा मला भेट तुझी घ्यायची, तो दर्शन घ्यायचंय, मला लोकांशी घेणं देणं नाही. तो दर्शन घ्यायचं, तू भेट घ्यायची देवा. आणि खरं सांगू का, समाजाकडनं अपेक्षा ठेवायचीच नाही. कदाचित तुम्ही माझ्यापेक्षा ज्ञानामानाने मोठे असाल. समाजाकडनं अपेक्षा ठेवायची की मला सगळ्यांनी चांगलं म्हणावं, ही अपेक्षा ठेवणं, माफ करा बरं, कदाचित माझा शब्दात तोल जात असेल. समाजाकडनं अपेक्षा ठेवायची की लोकांनी मला चांगलं म्हणावं, ही अपेक्षा म्हणजे एका भिकाऱ्याकडनं भीक मागण्यागत गोष्ट. विठ्ठल विठ्ठल. आणि लोकांचं काय घेऊन बसलात महाराज? जोपर्यंत तुमच्याकडे पैसा अडकाय ना तोवर लोक आजूबाजूला फिरतात. पैसे संपल्याच्या नंतर जवळचा नातेवाईकही परिचय द्यायला लागतो महाराज, जवळचाही परिचय द्यायला लागतो महाराज. अजिबात नाही, कोणी कोणाचं नाही आहे. जब तक पैसा तब तक टेप. हा, जोपर्यंत पैसा तोवर बरं आहे. हा, आमचे संत सांगतात जयदासजी महाराज, ए अरे सब पैसे को मान दुनिया में पैसा बना भगवान, सब पैसे को मान दुनिया में पैसा बना भगवान, जिनके पास नहीं है पैसा उनको नहीं है मान, गरीब बेचारा पंडित होवे उनका करे धिक्कार. अरे सब पैसे को मान दुनिया में पैसा बना भगवान. गधा भी हो सेठ साहूकार उसको सलाम हजार, सुत पित नारी प्रेम करते हैं पैसा देख के जान. सब पैसे को मान दुनिया में पैसा बना भगवान. जोपर्यंत पैसा अडकाय दादा तोवर तोवर आपले येतात, संपले की कोणी कोणाचं नसतंय. अरे दुसऱ्यांचं जाऊ द्या, माफी मागून बोलतो, जोपर्यंत बापाची पेन्शन येते तोवर बरं आहे, बाप पगार कमवतो तोपर्यंत बरं आहे. आणि जर बिगर पेन्शन बाप राहणार त्याला वेळेवर चहा बी भेटत नाही. विठ्ठल विठ्ठल.